नाही आहेत. त्यांचा रोख प्रामुख्याने त्यांची जी टीका होती ही काँग्रेसवर होती.
कुठेतरी काँग्रेसने घेतलं तर आम्ही जायला पण तयार आहे असं त्यांचं.
नाही नाही नाही, तुम्ही आता वंचित जे सध्या आहे ते सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं त्यांची तयारी आहे. कारण हा आपण एका वळणावर आहोत देश की ज्यावेळेस आपल्या लोकशाही राज्यघटना यांचं काय होणार याची काळजी सर्वसामान्याला वाटायला लागलेली आहे, त्यावेळेस वंचित त्या बाजूनच राहणार की जे राज्यघटनेचं संरक्षण करतील, तिला ताकदवान बनवतील, लोकशाहीला ताकद त्या बाजूला ते राहणार. हे या बाबतीत दुमत आमचे नाहीच आहे. त्यामुळे आम्ही एकत्र येऊ याची खात्री मला तरी आहे.
ते इंडिया आघाडीमध्ये आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये नाही, अजून तरी नाही असं म्हणतायत. आणि मला जर बोलवलं तर आम्ही जाऊच असं.
ठीक आहे, ते आहे ते त्यांची शेवटी आमचे विचार तर एक आहे. आम्ही एक कॉमन मिनिमम प्रोग्राम्स तयार करतो आहोत आणि त्याच्यातून आम्ही काम करणार आहोत. मला वाटतं का निश्चितपणे ज्यावेळेस देश अशा संकटातून जातो आहे आणि भविष्यकाळाचा प्रश्न निर्माण झालेला आहे देशाच्या, कारण याच्यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे, त्यावेळेस वंचित आमच्या बरोबर येईल असं मला मनोमनी वाटतं.
एकीकडे भाजपा म्हणते की देशामध्ये एवढा आकडा आहे आमचा येणार आहे, पण दुसरीकडे मात्र दुसऱ्या पक्षातून नेते कसे घेता येतील याचा विचार ते करते. म्हणजे काय दुविधा भूमिका आहे, काय भूमिका नाही?
नाही आता खरं म्हणजे आरक्षण भारतीय जनता पक्षातले जे मूळ होते ना त्यांच्यासाठी आरक्षण खरं त्या आरक्षणाची मागणी करण्याची वेळ आलेली त्यांना, अशी अवस्था आहे आज. एकंदर 6 जे आता राज्यसभेवर खासदार पाठवले, 4 तर काँग्रेसच्या विचाराची माणसं तिथे गेली. म्हणजे याचा अर्थ असा की आता आरक्षण मागण्याची वेळ त्यांच्या कार्यकर्त्यांवर आलेली आहे का आम्हाला आरक्षण ठेवा.
कांदा निर्यात बंदीवरून आता भाजपमध्येच अंतर्गत युद्ध सुरू आहे आणि कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही.
खरं सांगू का तुम्हाला, योग्य वेळी ही निर्यात बंदी केली कशा करता? ज्यावेळेस थोडा कांद्याचे बाजार वाढले तर तुम्ही निर्यात बंदी करून ते बाजार कोसळवले, खाली आणले. आता कांद्याचं नवं पीक येणार अशा वेळेस पुन्हा तुम्ही आता निर्यात बंदी कदाचित उठवालही, पण त्याला काय अर्थ आहे? जे शेतकऱ्याला लाभ होणार होता ते कवडीमोल किमतीनं तो कांदा विकला आणि रस्त्यावर फेकून दिला, अशी अवस्था झाली. हे जे चाललेलं आहे आणि त्याचा श्रेयवाद तर फार मोठा आहे. म्हणजे <laughs> एका बाजूला निर्यात बंदीचे पोस्टर लागले, बॅनर लागले, मोठमोठे फ्लेक्स लागले का निर्यात बंदी करण्याकरता भेट आणि ते झालं, आणि इकडं तर काहीच नाही शेतकऱ्याला फायदा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम चाललेला आहे. भारतीय जनता पक्षाचा तो धोरणाचा भाग आहे.
आणि अंतर्गतच त्यांच्यात कुरघोडे सुरू झाली त्यांच्या.
काय यावा काही लोक असे प्रत्येक पक्षात असतात की काहींना खरं बोललेलं आवडतं, काहींचं खोटंच असतं. त्यामुळे काही काही लोकांना खोटं बोललेलं आवडत नाही, अशी काही माणसं असतात ना. प्रत्येक शेवटी ती माणसं आहेत, ते बोलतील ना.
महानंदाच्या दुधाबाबत आपल्या जमिनीबाबतही काल संजय राऊतांनी आरोप केला होता की विखेंच्या नातेवाईकांनी जमीन लाटण्याचा प्रकार, अंबानीला विकण्याचा प्रकार चालू आहे.
नाही, ह्या विषयातलं त्यांनी नेमकं डॉक्युमेंट काय केलेलं आहे, करार काय केलेला आहे, याची प्रसिद्धी त्यांनी केली पाहिजे. तर शेवटी तो गुप्त ठेवून चालणार नाही, कारण एवढी मोठी महानंदा संस्था आहे जिची जमीन फार मोठी आहे, महत्त्वाची आहे, इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठं आणि अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्याकडे आहे. असं असताना देत असताना आणि ते गुजरातला देत असताना सगळं देत असताना महानंदा परत तिथं जाऊन पोहोचली, तर नेमकं काय करार तुम्ही केला हा तुम्ही प्रसिद्ध केला पाहिजे असं मला वाटतं. असा अधिकार नाही का सरकार वाटला आणि केला तुम्ही तसा करार. तुम्ही ही इतकी मोठी संस्था महाराष्ट्रातल्या जनतेची, दूध उत्पादकांची दुसऱ्याच्या घशात घालत असताना कोणत्या पद्धतीने घातली, कमीत कमी तेवढं तर कळू द्या आम्हाला.
राज्यामधील अनेक उद्योग जे आहेत आणि अनेक कंपन्या, म्हणजे मुंबईचं शहर हे असू द्या, झोपडपट्टी पुनर्वसन केंद्र असू द्या किंवा महानंदाचा विषय असू द्या, ते गुजरातला का जातात फक्त दुसऱ्या राज्यात का नाही?
काय तुम्ही काय प्रश्न विचारला हे तर काय लोक ते चॅनलला माहीत नसतं, आम्ही दिलेलं उत्तरच फक्त माहिती असतं. परंतु सध्याचं सरकार हे पूर्णपणे गुजरातच्या जे नेते आहेत केंद्रामध्ये त्यांच्या बरहुकूम काम करतं, त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करतं आणि त्यामुळं महाराष्ट्रापेक्षा त्यांना गुजरात महत्त्वाचा वाटतो. म्हणजे इथून अनेक संस्था जात असताना दिसत आहेत, महत्त्वाची इंडस्ट्री जात असताना दिसते आहे आणि आता परत NDDB म्हणल्यावर गुजरातलाच ते गेलेलं आहे. हे कुठेतरी दिल्लीत ठरतं आणि याची अंमलबजावणी हे करतात असं दिसतंय आपले लोक.
मनोहर जोशी यांचं निधन झालेलं आहे, ज्येष्ठ प्रमुख.
निधन झालं.
खरं म्हणजे अत्यंत ज्येष्ठ नेते मनोहर जोशी हे होते आणि त्यांचं मुख्यमंत्रीपदाच्या काळात मी आमदार राहिलेलो आहे. खरं म्हणजे आमदार म्हणून सुद्धा ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो तो सर्वांचा असतो. आम्ही विरोधी पक्षाचे आमदार होतो, परंतु आम्हाला वागणूक जी दिली जात होती ती पूर्णपणे सर्व आमदारांना समान दिली जात होती. एक सन्मान होता आमदारांचा, त्यांच्या कामाचा, आणि कायम त्या कामाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम, म्हणजे आमदारांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यांनी केलं. अनेक निर्णय त्यांनी घेतले त्या कालखंडामध्ये, विशेषतः जे सिंचनाचे महामंडळ झाले ते त्या कालखंडामध्ये झाले. नंतर त्याचा काय काय घडत गेलं यावर मी आज जात नाही, परंतु त्यांचा हेतू तर ते चांगला हेतू ठेवून ते काम केलं. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून एक सन्मान मिळणं ही सोपी गोष्ट नसते आणि लोकसभा अध्यक्ष म्हणून सुद्धा यशस्वी असं व्यक्तिमत्व होतं. एक लोकप्रियता होती आमच्या सर्वांच्या मनामध्ये, त्यांच्याबद्दल आदराची भावना कायम राहिली होती. असं व्यक्तिमत्व एक कायम आपल्या इतिहासावर ठसा उमटून गेलेलं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. दुर्दैवानं त्यांचं निधन झालेलं आहे.
जिल्ह्यात सध्या पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. फक्त शासन फक्त घोषणा करते पण अद्याप काही पाणी मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकरी देखील हतबल झाले.
पाणी टंचाई तर यावर्षी आहेच आहे. मधल्या काळात थोडासा एक पाऊस झाल्यानं थोडासा काही काळ दिलासा मिळाला असला तरी तो आता तो दिलासा संपलेला आहे. पाण्याची टंचाई आहे, टँकर्स सुरू करावे लागेल अशी परिस्थिती आहे. आणि यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळं चाऱ्याची परिस्थितीसुद्धा, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थितीसुद्धा कठीण होणार आहे. रोजगारसुद्धा काही ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि या दृष्टीनं काही असलं तरी सरकार म्हणून सरकारची यंत्रणेनं काम केलं पाहिजे आणि त्या पाठीशी या सर्व शेतकऱ्यांच्या असेल जनतेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. वेळेवर टँकर गेला पाहिजे, पाणी चांगलं दिलं पाहिजे आणि पुरेसं पाणी दिलं पाहिजे, यावर काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
जलजीवन योजनेवर 1100 कोटी रुपये खर्च होतोय यावर्षी, तरी पाण्याची टंचाई लागावी याच्याकडे योजने कसं बघत?
जलजीवन योजना आणि पाणी टंचाई असा याचं हे लावता येत नाही. जलजीवन योजना झालेल्या आहेत, प्रयत्न तो चाललेला असला तरी अनेक असे गावं असतात का जिथं पाणी पोहोचू शकत नाही, डोंगरा भागात असतात, पठार भागामध्ये असतात, तिथं त्या योजनांना पाण्याचे सोर्सेससुद्धा मिळत नाही किंवा खूप दूर असतात का जे करणं शक्य होत नाही, अशा ठिकाणी ती टंचाई प्रामुख्याने होत असते आणि त्या पद्धतीनं त्या झालेली आपल्याला दिसते आणि वाढत असताना आपल्याला दिसते आहे. सरकारनं त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कोणताही रोष जनतेचा निर्माण होईल अशी कृती सरकारकडून होऊ नये याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे.
Okay, thank you.